नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे उमरी या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये चार हजार, साडेचार हजार, चार हजार सहाशे, चार हजार सातशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Akola market, Nagpur market, Amravati market, Washim market, Jalna market, Latur market या सर्व ठिकाणचा काय आहे सविस्तर अपडेट घेऊया. सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभाव. आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन मार्केटचा आजचा बाजारभाव, आजचा सोयाबीनचा अंदाज. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लासलगाव असेल, लातूर असेल, हिंगोली असेल या सर्व ठिकाणचा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे बघा, उमरी मार्केट, पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आलेले आहे. चार हजार शंभर ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरी येथील आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर जर बघितला तर उमरीमध्ये पंचेचाळीस शेहेचाळीस रुपयेपर्यंत आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे जालना मार्केट, पाचशे चाळीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये जालना या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला तर चाळीस पंचेचाळीस रुपये जालना येथील अपडेट रेट आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट, एक हजार पन्नास क्विंटल आवक आले, पस्तीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जर बघितला पस्तीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती या ठिकाणी आहे. त्यानंतर रिसोड आठशे सत्तर क्विंटल आवक आले, सदोतीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर सदोतीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये रिसोड या ठिकाणचा अपडेटेड रेट आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नांदुरा, दोनशे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नांदुरा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये नांदुरा येथील सोयाबीनचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे राहुरी चार हजार दोनशे, रिसोड चार हजार पाचशे रुपये, मानोरा चार हजार पाचशे रुपये, नामपूर चार हजार तीनशे पन्नास, कोपरगाव चार हजार पाचशे, मेहकर चार हजार चारशे रुपये, तसेच शिरूर जालना चार हजार तीनशे रुपये, आर्वी चार हजार चारशे रुपये, वर्धा चार हजार चारशे रुपये, मूर्तिजापूर चार हजार पाचशे रुपये, मलकापूर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर अपडेट दिग्रस चार हजार तीनशे रुपये, वणी चार हजार पाचशे रुपये, देऊळगाव राजा चार हजार दोनशे रुपये, लोणार चार हजार तीनशे रुपये, उमरी चार हजार सहाशे रुपये, सेनगाव चार हजार तीनशे चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव. उमरी चार हजार सहाशे, नांदुरा चार हजार चारशे, नेरसेनोपंत चार हजार तीनशे, सिंधू सेलू चार हजार तीनशे, देवणी चार हजार चारशे. आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.